नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी आवक आली आहे दोनशे सव्वीस क्विंटल, किमान दर सहा हजार सातशे रुपये, कमाल दर सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवक आली आहे चौतीस क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर सहा हजार सातशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती लातूर आवक आली आहे दोन हजार आठशे पंचावन्न क्विंटल, किमान दर सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर सात हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती अकोला आवक आले सातशे त्र्याऐंशी क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार एकशे तीस रुपये जात आहे लाल तूर.